Dhule शहरातील 80 फुटी रोडवरील अतिक्रमणावर आज प्रशासनाने कडक कारवाई केली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. तसेच यावेळी शहरातील अतिक्रमणधारकांनी आपले अतिक्रमण काढून घ्यावे, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असेही आवाहन करण्यात आले. धुळे शहरातील पारोळा रोडवरील सर्कल ते 80 फुटी रोडवरील सर्कलपर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचे जाळे पसरले होते. दुकानधारकांसह छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून ठेवले होते. त्यामुळे वाहनधारकांना मोठी अडचण निर्माण होत होती. विशेष बाब म्हणजे या अतिक्रमणामुळे वादविवादाच्या घटना देखील घडत होत्या. त्यामुळे सततच्या या समस्येमुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागामार्फत तथा प्रशासनाच्या आदेशानुसार आज या अतिक्रमणावर धडक कारवाई करून अतिक्रमण उद्ध्वस्त करण्यात आले. यावेळी कुठलाही वाद निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच शहरातील मुख्य रस्त्यांसह आदी रस्त्यांवर अतिक्रमण करून ठेवले असेल अशा नागरिकांनी तात्काळ आपले अतिक्रमण काढून घ्यावे, असे आवाहन अतिक्रमण निर्मूलन पथकाचे पथक प्रमुख प्रसाद जाधव यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केले.
प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून शहरातील वर्दळीचे सर्व प्रमुख चौक, रस्ते या मार्गावर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या पथारीधारक असो वा टपरीधारक, पत्री शेड असे विविध प्रकारचे अतिक्रमण करून रस्ते अरुंद करून टाकलेले आहे. त्याच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी असल्याने अतिक्रमण विभागामार्फत सातत्याने कारवाई चालू आहे. आज रोजी चाळीसगाव रोड लोकमान्य हॉस्पिटल ते पारोळा रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा 80 फुटी रोड दुतर्फा केलेले अतिक्रमण नागरिकांनी आज काढण्याची पोलीस बंदोबस्तात मोहीम सुरू झालेली आहे. नागरिक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन आपले अतिक्रमण काढून घेत आहे. तसेच शहरातील मुख्य रस्ते, चौक ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यायचं आहे. सदर कारवाईमध्ये चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे PI दुसर साहेब तसेच आझादनगर पोलीस स्टेशनचे PI व त्यांची संपूर्ण टीम कारवाईस्थळी उपस्थित आहे.